हे बघा, अशा प्रकारे दोन कडी भात आमचं प्रणाली लावण्याचं काम चालू आहे जोरदार. <laughs>
मोरो तू लावतो मेल्या पटकन होऊन दे.
काडी मोडतं किती आहे हातात ना दोन दोन समजत ना, मोजून काय लावतो.
तिका चार चार लावतात म्हणून दोन दोन मोजून लावूक लागली ते.
हा, जजमेंट होई दोन काडी सुटा अशी एका बोटान सुटावत राहावा होई.
पैसे ज्याच्या हातात ना सुटत नाही त्यांची गत आहे तशी आती.
तुझ्या तुझी तुझी
हा म्हणजे तुझी
गोवाक लावता टाकून पाटी आपण पुढे येला.
ते ते लावतले ते पाच माझ्यापेक्षा पाच लावतात ते. थंयच माका तयार रावता लागत.
तू कसे हा
मग तू कशाक पळालं थंय जावचं टाकून आपण पळालो.
कधीपासून दुपारी दोन वाजल्यापासून वनवो आहे कोपऱ्यात, तात का दिसत नाही.
हो आडवं सांगू
<laughs> आडवो नाही वनवो उठय
तो भांगलो.
माहित नाही की खैसून लावतात
ते विचारतो तुमच्या पुन्हा पसंत नाही ना.
का.
हम्म.
लखातो काय हो?
<laughs>
काय घोवाची बाजू घेता.
पट्टापट लाईच चला आता हात नाही तर मेंगुरल्या कुर्ल्या को लावशे तसाच राहू हात.
चल पुष्पा चल, किती वेळ खाता? वट घेऊन वट गिळ पटकन. सामान कसले जाय खाता आयच्या हो तो.
तू काय चावान खाता की काय? नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर चला मंडळी, दुपार झाली आहे. सकाळी व्हिडिओ करत होतो आपण, पण सकाळी जरा कॅमेराच बंद पडलो, त्यामुळे सगळा राहुला. नाना इलेले आहेत थंयसून, मेहरा घालतात थंयसूनच लांबसूनच दिसलेत. वाजलेत दोन, सव्वा दोन वाजलेत. तर चला जाऊया. तर मंडळी हे बघा, चिखल करूक सुरुवात केलेली आहे बघा. आणि इकडे माणसा सगळी तरवो काढतात सकाळपासून. हे बघा एवढं काढून झालं.
भाऊजीकडे नेरा घालूचा काम जोरदार चाललेला आहे. चल राप्यार काय काय चलत वाजले बघ किती
आता केला
वाजाने म्हणजे अर्ध काढून झालो ऐसू.
तू काय केलं तसा.
चल पेंडी पेरुकी
अरे मी आता मी कॅमेरा घेऊन तर काय रान फाटी ह्याच्यात धरून टाकून तरी ये.
का तुमचा काम हा.
हो माझा काम आहे वा आणि ढोरा आणून द्या.
प्र प्रत्येका काम नेमून दिलेलं आहे मी.
काय तुझ्यात काय करू ना जाय
हो मग ट्रॅक्टर उचला जावा, मी रान टाकतो.
ट्रॅक्टर का उचलू का तुम्हाला खाली ठेव.
तेका पण या नको ट्रॅक्टर उचलू पण.
नाही दोनदा धरून झालो.
हा.
हा झालो.
नाही तर तुमचा घरा नाही का तुम्ही झालो म्हणून सांगितलं.
सकाळी आधी ट्रॅक्टर आणि एक बाटली भर पेट्रोल एक लिटर खतम झाला कसा.
खतम झालाय.
तुझ्या रोजचा वेळ झाला ना ये
हिशोब हिशोब घालता ना आम्हाला रोक्या फिरवून ना.
पण एक लिटर गेला ना.
गेला ना गेला शाट करून टाकूया.
पण ते नको ते आईच्या गावात शेती करू नको.
आईला ते नाही.
झाला की कोणाची गिरायक बघून ट्रॅक्टर कोण टाकून
ताच करतलय आता. एक पाडो घेईन मी आणखी तो दहा हजाराचा तो परवडत माका.
पाडवती बांधून ठेवायचे नाही.
बांधून ठेवायचे,
आणि स्वतः हक्क आणि
बांधून ठेवायचे, सोडायचे नाही अजिबात.
अरे व्हायच्या गोट्यात ना शेण नाही भरली. हे मोठेपणा ह्याची वही घे का मोठेपणा हसता तू.
शान बरं माणसं.
हम्म लिपल्यानं माणसा
आहे
ए कुठं घाला कुठं घाला.
घालूचा जाऊ तिकडे.
हे बाबा गुट्टो घालू जा, तुझाच काम हा. मी दोन दिवस घातलं तू नाही होतस तो.
तो येणार हा पाऊस.
तो का आणता भाऊजी?
हम्म तुका लेवल कळता, आमच्याकडे पानसा नाही. गो आता काढू नको पुष्पे, रान आहे बरणी टाक गुटो घाली टाकत जा.
झाला पटकन तो.
अच्छा गुट्याचा पाटचा बघा आता शेंडुकला ना कुस्कारला नानान काठी घातल्या त्याका काठी म्हणतो चापारत त्याचा आता ती घाला मरान.
असं नाही शिकारो नको गोडी बांधते
थांबा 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 इथेच थांबा. होय होय ह्यो एवढो भाग उच जरा. बघा कोपरो बघा एकदम लेवलमध्ये असतलो. हय जरा मधीच उच रावला त्यामुळे लेवल करता गुटो घालून.
ह्या हयच रावला ना ती ती घाण उचलूक नको मग रानाची.
मी तुमका सांगे माडात टाका म्हणून.
काय मारात बिरात नको, ती घाण वाहत जाऊ मारात नाही टाकता.
ते
आपण ना एक फाटी टाकू शेण आणूचो नाही खाली कोपऱ्यात.
खंय काडले न्ही, माती बिती नाही काढले.
कोरी चहा
ते पवारांच्या ते थोडा भाव.
काय द्यावा?
काठी वली सुका गवे होते ते काठी होय ना, तर ती भेटली नसती.
हम्म म्हणून ते आळतच मग ते नाम्याचे म्हशी घेत होते ना,
नाम्याचे बांध घालूक नकोत माका म्हशी.
तुम्हाला सांगत ते घेतलंय ते जागा काय गोट्यात जागा काय मग तेवढी
मी घेतलं छे मी घेतलंय ती बाबू काकांची एक घेतलंय ती मॉप झाली. आता गाय घेऊची आहे फक्त गिरगाय.
हिंदळ्यात एक गाय हा.
आमका गिरगाय घेऊची आहे.
ती गिर गाय
खावा पाणी किती हव्यात आहे बघा हिला माहित नाही की खैसून लावतात
हे विचार तुमच्या पुन्हा पसंत नाही ना.
का.
हम्म.
रखातो काय हो काय घोवाची बाजू घेता.
<laughs> पट्टापट लाईच चला आता हात नाही तर मेंगुरल्या कुर्ल्या को लावशे तसाच राहू.
फळ बी बांधान घ्याव.
तर मंडळी अशा प्रकारे हो बघा एका कोपऱ्याचो चिखल झालेलो आहे बघा. आणि आता लावणी लावूक सुरुवात करणार.
चल पुष्पा चल किती वेळ खाता वट घेऊन वट गिळ पटकन सामान कसले जाय खाते आयच्या होतो घन लावा घन हा पातळ नको झाली.
तू काय मान खाता की काय? शेवट माणूस ठेवलो तो बघा लावणी लावूसाठी खास. गोवाक लावता टाकून पाठी आपण पुढे इला.
ते ते लावतले ते पाच माझ्यापेक्षा पाच लावतात ते. थंयच माका थंय रावता लागत.
तू कसे हा
मग तू कशाक पळालं थंय जावचं टाकून आपण पळालो.
कधीपासून दुपारी दोन वाजल्यापासून वनवो आहे कोपऱ्यात, ता तुका दिसत नाही.
हो आडवं सांगू.
<laughs> आडवो नाही वनवो उठय.
हो हो काय करायचं
तू गुट्यार बशी,
मला नाही पडाना आडव्या नाही आंघोळ करूची नाही.
मी वडतय तुका
मी आंघोळ करतो नाही. मी आबा सकाळी आंघोळ केली.
तर बसाक काय आपण तुका.
अकडे लावू ह्या.
हा लाव, लावून दे ना आकडे किती साईड लावून दे. लाव ह्या मेरेक लावू नको, जाऊ की बरा पडता मग. ते बुडव आधी चिखलात. <laughs>
कुठले
हम्म उडवत नाही तुका. हे टाका अजून दोन तीन मधी टाकी एक. पाऊस बघा काय भरलो तो, येणार सपसपावून येणार आहे. छत्री बांधून ठेवू ही कपडा. तर हे बघा दुसरं कोपरं लावूक सुरुवात केलेली आहे आणि पाऊस आता जोरदार येणार आहे तो बघा. हे आपलं मधलं पॅसेजच लागत नाही हा पावसाचो. तकडे आचऱ्या बिचऱ्यापासून सकाळी धुमाकूळ उठवलेलं आहे. काय करूचा, नंदन का घेऊन ये करू तेवढा काम असोच जातलंय पण.
वाजले किती रे बघ आधी.
चिक त्याच्याकडे एक फोन देऊन ठेवा बारकोसो आता, बाईंकडे देऊन ठेवायचो. शाळा उघडली की ह्याच्याकडे द्यायचो म्हणून सांगायचं.
पण धक्का जड असतात.
म्हणून हानू मग तू जाशी शाळेत,
हम्म. हे पहिल्यासारखे तास नाही डायरेक्ट सगळाच वजन आहे.
मग मग सरांका सांगायचा तास करा म्हणून.
ए ऐताच गाव मावणार.
तुका आता सांगलं माका, तू माका सांगलं खोळ हवी तर माका
एक पाता लावलो.
अरे मरो तू लावतोस मेला पटकन होऊन दे.
पाहून.
तर आयो लागले पटकन होती ती.
माझो हात फात चलता म्हणून माका बोलावतास. मग लावते. हे बघा अशा प्रकारे दोन कडी भात आमचं प्रणाली लावण्याचं काम चालू आहे जोरदार. <laughs>
साडेचार
तर मंडळी बघा लावणी लावता लावता पाऊस इलेलो जोरदार. बॅटिंग केलेलं पावसाने बघा.
साडेचार झाले.
पेंडी लागणार आहे तर वो पुरणार नाही हा, ह्याका जोरच इलो. तर मंडळी चला जरा वाईट नंदन का शाळेत ना घेऊन यायचो, तोपर्यंत लावतो. नंदन वाईज खाली गेलो, खालच्या शाळेत असल्या कारणाने त्याका हाणूचो लागता बोजाचो दप्तराचो बोजा त्याच्याकडे मोप मोपचो. चला येऊया पटकन जाऊन. पाऊस बघा काय येता तो. तर मंडळी मगाचो पाऊस अजून गेलो नाही, मरणाचो इलो, भरपूर इलो आता. तिसऱ्या कोपऱ्यात चिखल वगैरे करून झालेलो हा. सर्व कमी पडलो त्यामुळे काढूक सुरुवात केलेली. बंद पडलो की
लाईट गेली भंगी.
कोणाची ट्रॅक्टरची?
हा लाईट गेली, लाईट गेली.
ट्रॅक्टरची लाईट कशी जाय
गेलो.
काय काय बेरे ट्रॅक्टरची लाईट गेली लावगेचे. नड बघत काय टोपी गावली हे काय शोधत ती काय.
वाळात गेली.
त्या वैतच होती घरी. आम्ही तर मी चार वेळा बघून
हट तुझ्या तुमका येऊन मेरा भावड्यापासून खायला
चार वेळा तर बघ, चार वेळा तरी बघलाय तुमच्याकडे.
मग तू मगाशी आता वहीकडे थंय ताज बघित होतो टोपी.
हो तुमची हे काय ना
वाळात जाणार.
मी नाही तर मी बघणार बघणार बावडं उडी मारून तळाला जाणार होतो.
मी मी वाळात जाणार होतो चलत आता.
चल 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 चल
फरसान आणलं.
नाही.
जाय जा उठा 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 हट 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 चला.
पाना पडली बघ.
हे बघा दुसरी चहा दोनदा झाली, पाऊस लागतो त्यामुळे.
माझ्या तर वनवन होतं नाही
आता काय सगळे लागला तो फटकन होऊन.
जाऊन
घरात
नाही नाही घरात पाणी येतो लागते ना तुका नाही माहिती
छे पाऊस तेवढं नाही लागलो हा. हो पाऊस लागलो हा, वळाक पाणी यायचं आता. दैवाच्या नदीक नाही लाभ गेलाय तो बघलोय तो. छे हो सरळ
हो चाय घ्या, थंड होतली.
ढकला होती का
आधी वस्तू नको म्हणून सांगतो. अरे घे ना उठान ती.
काय मी सगळ्यांका.
तू? थांबत चाय पडत.
मला तो म्हणून पाऊस इला तो बंगलो
<laughs>
तुम्ही काय दिलाय
चाय मारण चाय पडली आधी.
लागली नाही.
एकच घोट पियालेलं आहे.
तो लावून झालो तुमचो
जीभ भाजली कसली.
आणूची पण
नाही गो, वतलंय मी काय तनी म्हटलं बरं.
काय जराशी किती काय काय भंगत होती साखर नाही होती.
तुमका एकच घोट लागता.
अर्धा घरी थंय उरले.
ते काय ते टाकलेले भेंडी.
पातळच होत ते.
मध्ये तिकडे गेला
एवढा मधी मधी घन लावतो, मधी मधी पातळ लावतो.
हो
तू
हो हो बरोबर आहे.
शिस्तीत लाव जरा. तुझ्यासारख्या माणसानं हलक्या फुलक्या म्हणा फसरासर पाठी येऊ गय.
चांगलं तू तुझ्या हलक्या
तू ढोपरावर हात ठेवून लावतलो.
हलक्या हलक्या गेला.
तू काय सांगणार होता तर माका माहिती होता.
पण आला खंय जाऊन पोचले.
नाना जाऊन पोचले घराक ते बघ. ते तोप नाही घेऊचे एवढ्यात. पाठी येऊक झाला परत त्यांका.
माका एक पेंडी दी गे.
ती पप्पांकडची की एक लागात आणखी.
काडी मोठं किती आहे हातात ना दोन दोन समजत ना मोजून काय लावतो.
तिका चार चार लावतात म्हणून दोन दोन मोजून लावूक लागली ते.
हा जजमेंट होई दोन गाडी सुटा अशी एका बोटान सुटावत राहावा होई.
पैसे ज्याच्या हातात ना सुटत नाही त्यांची गत आहे तशी आहे ती.
तुझ्या तुझी तुझी
हा म्हणजे तुझी
म्हणून तो अजून मधी बघा, या बघा याच्यात कोण मधी आहे, सगळी कंडिकत पुष्पात मधी आहे यात.
ही एक पाचा लावून ये अर्धी दुसरी
<laughs> हात कसो असो सुट्टा सटा सट सटा सट सटा सट.
तुका काय सांगा आजचा तास सगळे काय होत असा.
<laughs> अकडे काय होता म्हणजे
आता काय होता नाही गो माका त्या पावसात.
तुका भिजाक कोणी सांगल्यान पण
खोळ्यासारख्या भिजत रावला.
माहित का. तर अशा प्रकारे बघा आता एक दहा कोपऱ्यांपैकी एक कोपरं रवलेलं आणि अर्धो तरवो काढूचो बघा. पप्पा तरवो काढतात आणि अकडे लावतात. सांगते पप्पाने तुमका किती पेंडी लागतली ती. जजमेंट वर लागली तर एकात एकच लागात. चलो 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 जल्दी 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 फास्ट फास्ट फास्ट. <laughs> मरता फास्ट लावच्या पाकडी लावशी हयती बघ, हयती बघ पाकडी लावलं.
नाही रे.
कोणाची
चला सगळ्या तिरवड्यांका आधी आडवी करून ठेवा, नाही तर ती काय होतं. बाद झाली, त्याच्यातच भागव.
काढू नाही भागणार आहे तेवढं वाईट अजून काढ हे लावतो.
तू घराच्या एका मार्गस्थ चल, लई केलंस, तोंड बाजू केलंस रे, तोंड बाजू केलं.
मी ताज बघितलं जात
चल चल तू चल. तर मंडळी अशा प्रकारे एक कोपरं रवलेला लावूचो आणि अर्धो काढूचो रवलेला. तर आता चला जाऊया.
गाणं काय घेव हा बरे तू काय घेण्यातलं नाही.
मी घेतलंय छत्री, मग काय घेऊ? चल उद्या सकाळी लवकर येऊचं, नाही तर उठशी. पाणी इलाच करू करू हाळा.
काही
<laughs> ताच म्हणत पाणी इला वाळाक पप्पानू. त्यात नाना पशार झाले.
मला पाणी आलं, नळाला पाणी आलं.
थंडी थंडी. काय
गॅस बुकिंग कर म्हणते.
गॅस बुकिंग ना, गॅस जोडूक सांगला ना, संपलो तो दुसरो आम्ही आधीच घेऊन ठेवलो. हे कुठे कुठे? ए हई हई ए हई हई. अरे पण हा कोण नाही हा? पुढचा सांगता चांगल्यावर चल मग तयार चालायचा.
आणि खाली गोळायची.
चड्डी कशाक वर
अरे मी तर खाली जायचं आहे ना. आणि आई ना ह्याच्यावर धावा
लावणी लावू तुझी आयडिया. उद्या रवाचं प्लॅनिंग करतं की काय?
ह्याच्यावर धावाचा नाही.
तर मंडळी अशा प्रकारे हे बघा आजच्या दिवसातला आपला काम लावणीचा झालेला पूर्णपणे.
काका हो थांबली हो.
आणि आता आम्ही चाललो घराक, दमला हैराण झाला.
पण या चिऱ्यावर ना धावत येऊ नको.
गुळगुळ ना.
सगळे तेच घ्या खय आता लावणी लावूक जय उजवड पाडल्यान खय आता खय खय होत
ए साई ए साई ए तुला माका त्रास दिया.
खय होत
विचार मोठ्या बंग मी आता लावणी लावू.
ते काहीतरी सांगा नको मोठ्या बाप्पानू,
ओ तर सांगा ना, काय येऊ सांगता व्हिडिओ.
माका तर काही गमलंच ना.
ओ सांगा मोठ्या बंग.
ते उलटे हवे तूच लावित होत.
व्हय व्हय.
<laughs>
आज मला विचारी होती कोणती कोणतरी यार गावलेली कालच्या व्हिडिओ.
हं काय विचारील ती
काल टाकल्यान तो आपलो आमच्या रील असतो का व्हिडिओ करू टाकला.
ना. कालचो टाकलंय बघलंय नाही अजून, आता जाऊन बघते आधी. नाही बघलंय माका माहित पण नाही हा. ओ बाबारानू झाला तुम्ही आज तेव्हा ते फिरता छत्री बित्री घेऊन, मी आणि म्हणतोय वाळये वाचून फिरतो.
टाकला नाही का करू.
पवारांची लावणी झालेली आहे पुरी आणि आमची अजून मॉपशी आहे भरपूर अजून.
लाईट गेली आहे.
लाईट गेली, शिरा पडली तिच्या तोंडावर ती लाईटीचे. तर मंडळी अशा प्रकारे इथे थांबूया, आपल्या पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय. आमची गँग बघा काय ती. <laughs> चलो तुम घर गाठो अशा प्रकारात.